शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेलं मदतकार्य प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे, उपमुख्यमंत्री अजित पवार. कोणताही पूरग्रस्त शेतकरी उपेक्षित राहणार नाही याची खबरदारी प्रशासनानं घ्यावी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी आज बीड जिल्ह्यातील पूरग्रस्त पाहणी दौऱ्याची सुरुवात मौजे पिंपळगाव घाटपासून केली. पुरामुळे शेतकरी बांधव आणि नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर झालेला परिणाम तसंच गावातील झालेलं नुकसान प्रत्यक्ष पाहिलं. गावकऱ्यांना धीर दिला, त्यांचं मनोबल वाढवलं. यावेळी पूल व लगतच्या परिसराची पाहणी करून पाण्याच्या प्रवाहामुळे झालेलं नुकसान आणि त्यामुळे निर्माण झालेल्या धोक्यांचा आढावा घेतला. पूरग्रस्तांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिले. पुरामुळे लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेलं मदतकार्य प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे. कोणताही पूरग्रस्त शेतकरी उपेक्षित राहणार नाही याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी, अशा सूचना यावेळी दिल्या. अजितदादा पवार यांच्यासमवेत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बीड विधानसभा अध्यक्ष योगेश भैया क्षीरसागर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथे किती फूट पाणी होतं? अरे सांग ना, 5 फूट, 10 फूट, 12 फूट?
गाडीपर्यंत पाणी होतं.
बर, इकडे पलीकडे गावं किती?
पाच गाव.
आणि हे यंदाच्याच पावसाळ्यात असं झालं का दरवर्षी होतं?
दरवर्षी. तो पूल आपल्याला वाढवणं गरजेचं आहे, म्हणजे मोठा करणं, कारण पाचही गावाला पुन्हा रस्ताच बंद होतो. शाळेला गाड्या येत नाहीत, जाता येत नाही, येता येत नाही.
त्याच्यावर पाणी जायचं बंद होतं. आपल्याला एक तर तिथं जास्त बाजूला बाजूवर आहे जरा. आपल्याला तिथे एक आर्च केली पाहिजे किंवा.